त्या मुल्ला साहेबांनी मला 7वीपासून ते 10वीपर्यंत मला त्या रोजगार हमीचं काम दिलं, म्हणून माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. आता ज्यावेळी मी सातारमध्ये होतो, राहणार कुठं, खाणार, ST स्टँडवरती झोपलो होतो. रात्री 2 वाजता पोलिसांनी मला ते काठीनं डोसलं, ए इथं झोपायचं नाही, का झोपणार इथं? म्हटलं साहेब माझं इथं कोणी नातेवाईक नाही, ओळखीचं नाही आहे. रात्री 11 ते पहाटे 5 कॅन्टीनमध्ये वेटरचं काम करायचो आणि दिवसा मी ITI करायचो. हा हा म्हणता 2 वर्ष माझी संपली आणि मी ITIला पहिला आलो, मला 82% मार्क्स मिळाले. बाहेरच्या 45 देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras Al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan एवढ्या देशामध्ये 352 प्रकल्प थर्माकोलची निर्यात केले. नमस्कार. परिस्थिती कधीच माणसापेक्षा मोठी असू शकत नाही आहे. जी परिस्थिती आहे त्याच्याकडं काही त्याला जी मदत करतात त्याचे चांगले गुण, त्याचा चांगला गुण म्हणजे काय की तो आयुष्यामध्ये सक्सेस होतो आणि त्या चांगल्या गुणामुळंच मी आज इथं आहे. मित्र हो नमस्कार. माझं नाव ramdas mane. माझं गाव लोधोड, माण तालुका, सातारा जिल्हा. हे सातारपासून 65 किलोमीटर अंतरावरती एक छोटंसं विलेज आहे. अजून माझ्या त्या लोधोडे गावाला ST जात नाही आहे आणि माण तालुका, खटाव तालुका ही सातारा जिल्ह्यातली जे 2 तालुके आहेत हे अतिशय दुष्काळी भाग, 7-7 वर्ष तिथं पाऊस पडत नाही आहे. आणि याच्यामध्ये आमच्या त्या ग्रामीण भागामध्ये कुणाला 20 गुंठे शेती, कुणाला 15 गुंठे शेती, तसं माझ्या वडिलांना 20 गुंठ्याची शेती. आजोबांनी बांधलेलं जे घर आहे माळवादाचं, म्हणजे लाकडं आणि त्याच्यावरती माती टाकायची, ते वाटण्या करून माझ्या वडिलाला 1.5 खण घर त्याच्यातलं आलं आणि ते लाकडं कुजल्यामुळं ते घर जे 1.5 खणाचं होतं ते पडलं. आता त्याच्यानंतर राहायचं कुठं? वडिलांनी आईला सांगितलं, हे बघ आपण रानात राहायला जाऊया. आता माझं रान, माझं शेत म्हणजे गावापासून 7 किलोमीटर लांब, म्हणजे गोंदवलं नरोडा जो रस्ता आहे तिथं डांबीटिंबीचा डोंगर आहे, त्याच्या पायथ्याशी माझं 20 गुंठ्याची, आमच्या वडिलाची 20 गुंठ्याची जमीन. पहिल्यांदा आमची 20 गुंठे शेती आहे ते वडिलांनी नांगरून घेतली आणि माझ्या आईला सांगितलं ह्याची सगळी ढेकळं फोडून टाक. दुपारी 2 ते 3 वाजलेल्या होत्या आणि त्या उन्हाचा रग तुम्हाला माहीत आहे, आजही ग्रामीण भागामध्ये अंगभर कपडे नसतात आणि अशा परिस्थितीमध्ये की मलाही त्या पिरियडमध्ये मला अंगभर कपडे नव्हते. आई एकटी ढेकळं फोडते म्हणून मला वाटलं की चला आपण थोडंसं आईला मदत करावी. मी छोटीशी कुदळ घेतली आणि आईला ढेकळं फोडायला सुरुवात केली. त्या उन्हाचा रख असल्यामुळं माझ्या शरीराला कपडे नसल्यामुळं ते उन्हाचा रख माझ्या शरीराला लागला आणि माझी कातडी जळाली. आईला म्हटलं, आई मी तुझ्याबरोबर आता ढेकळं नाही फोडणार, मला शाळेत जायचं आहे. आईनं एका गुरुवारी बाजाराला जाऊन त्या गोंदवल्यातनं मला खाकी चड्डी, पांढरा शर्ट आणि टोपी घेऊन आली आणि त्याच्यानंतर मला सोमवारी आईनं माझ्या बोटाला धरलं आणि जीवन शिक्षा विद्या मंदिर लोधवडं इथं मला शाळेत घेऊन गेली. गुरुजीला सांगितलं, गुरुजी माझ्या पोराला शाळेत घ्या. गुरुजींनी माझ्याकडे बघितलं आणि 1/5/60 म्हणजे शाळेत जर हे करायचं असेल तर 5 वर्ष त्याला फिट करावं लागतं. गुरुजींनी 1/5/60 जन्मतारीख टाकली आणि 5 वर्ष मला शाळेत फिट केलं आणि त्याच्यानंतर मला शाळेत घेतलं. आता 7वी झाल्यानंतर त्या काळामध्ये 72चा फार मोठा दुष्काळ पडला होता. maharashtra शासनानं दुष्काळी कामं जाहीर केली होती, रोजगार हमीची कामं जाहीर केली होती. भारत सरकारनं अमेरिकेवरनं मिलो आणि सुकडी मागवली होती, कारण तो एवढा मोठा हाहाकार माजलेला होता की जनावरांना पाणी नाही आहे, लोकांना अन्न नाही आहे, जनावराला चारा नाही आहे, म्हणजे आधी फार मोठा हाहाकार माजला होता. माझे आईवडील एका दुष्काळी कामावरती रोजगार हमीच्या कामाला निघून गेले आणि मला वडिलांनी सांगितलं शाळा बस. मी वडिलांना म्हटलं नाही, मला शाळा शिकायची आहे, माझं मी बघतो. आणि मग त्याच्यानंतर आमच्या तिथं गोंदवल्याच्या तिथं गोंदवले म्हणजे नरवणं आणि लोधवडं इथं एक ओढा जातो, तिथं सरकारनं इरिगेशन डॅमचं काम चालू केलं होतं. अशा ह्याच्यामध्ये तिथं मुल्लासाहेब म्हणून आहेत. संध्याकाळी मुल्लासाहेबांना भेटलो आणि त्यांना म्हटलं साहेब की त्या मुल्लासाहेब त्या इरिगेशन टँकचे इन्चार्ज होते. आता ओरशर म्हटलं की म्हणजे आजच्या काळातला ज्युनियर इंजिनियर, त्या तलावाचे त्या बांधकामाचे ते इंजिनियर. आणि त्यांना म्हटलं साहेब मला शाळा शिकायची आहे, मला वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत. त्यांनी माझ्याकडे बघितलं, खाकी चड्डी, पांढरा शर्ट, डोक्यावरती टोपी. म्हणले बाळा तुझं वय काय रे? तर मी म्हटलं साहेब 13 वर्ष. मी म्हटले बाळा, मुल्ला साहेब म्हटले बाळा एवढ्या लहान मुलाला आम्ही कामाला नाही घेत. म्हटलं सर मला शाळा शिकायची आहे, वह्या पुस्तकापुरतेच पैसे पाहिजेत. मी म्हटलं सर मोठं माणूस जेवढं काम करतं तेवढं मी काम करून दाखवेन. आणि त्या मुल्ला साहेबांनी सकाळी तिथं मी त्या कामाला गेलो, घमेलं, टिकाव, फावडं हे सगळं मी घेतलं. तिथं गेलो, मुल्ला साहेबांना सकाळी नमस्कार केला. मुल्ला साहेबांनी ते त्यांचा सुपोराज पाटील म्हणून त्यांना 15 फूट बाय 10 फूट असं मार्किंग करून दिलं. ते मुरुम खोदायचं, त्याच्यानंतर तो घमेल्यात ते भरायचं फावड्यानी आणि 200 मीटरच्या अंतरावरती तो नेऊन टाकायचं. असं झाल्यानंतर मी अगदी 1.5 तास कणा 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 सव्वा ब्रासचं काम केलं. आणि त्याच्यानंतर माझं कोवळं जीव असल्यामुळं, माझं वय लहान असल्यामुळं ते 1.5 तासानंतर फावडं वरनंच पळायला लागलं, कारण ते फावडं दाबावं लागतं, त्याला ताकद लागते. आणि ते सगळी ताकद मी घामाघूम ओलाचिंब झालेलो. आणि मला वाटलं की आता माझ्यावेळी फावडं मुरमावरती पळते त्यावेळी मुल्ला साहेबांना असं वाटलं की आता ह्याला काम जमत नाही आहे. मी ते फावडं त्या खड्ड्यामध्ये आपटलं. म्हणलं साहेब मला 10 मिनटं विश्रांती द्या, परत मी कामाला लागलं की राहिलं काम करून टाकतो. आणि खरोखर मुल्ला साहेबांना त्याची माझ्या त्या कामाची किंमत कळली. मुल्ला साहेब त्या खड्ड्यात उतरले, माझ्या पाठीवर शाबासकी दिली. ते म्हणे बाळा हे 8 तासात काम करायचं, 1.5 तासात सव्वा ब्रासचं काम केलेलं आहे, तो माझ्या परीक्षेत पास झाला. आणि त्या पाटील साहेबांना सांगितलं याला शनिवार रविवार, दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी, ज्या ज्यावेळी त्याला शाळेला सुट्टी असेल त्या त्यावेळी त्याला कामाला घ्या. मुल्ला साहेबाचं नाव यासाठी मी घेतोय. त्या मुल्ला साहेबांनी मला 7वीपासून ते 10वीपर्यंत मला त्या रोजगार हमीचं काम दिलं म्हणून माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. आणि तुम्हाला सांगतो की 10वी झालं त्यावेळी त्या काळात काही मीडिया नव्हता, कोणी गाईड करणार नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आता 10वी झाले, पुढं काय करायचं असं आता मला पण प्रश्न पडला. आमच्या गावामध्ये आलो आणि एक आमच्याकडे जनार्दन लोहार म्हणजे प्रभाकर देशमुखांचे ते क्लासमेट, आणि त्यांना विचारलं की ते BCom झाले ग्रस्त, की म्हटलं साहेब आमचं 10वी झालं आहे, आता मी पुढं काय करायचं. मग त्यांनी सांगितलं असं कर, आपल्या गावात 4-5 वर्षानंतर लाईट येणार आहे आणि बटन दाबली की लाईट लागते, त्याचा तू कोर्स कर. तर म्हटलं बाबा ठीक आहे, काय हरकत नाही. आईला मी सांगितलं, आई मी आता उद्या सातारला जाणार आहे. आईनं मला ती पत्र्याची पेटी दिली, त्याच्यामध्ये तांब्या, पितळी, स्टोव, मला एक सतरंजी हातरायला, एक चादर आणि ज्वारीचं पीठ एका पिशवीमध्ये दिलं आणि एक स्टोव रिपेअर करून आणला, त्याच्यात अर्धा लिटर राखेल टाकलं. हा सगळा संसार आईनं माझ्या त्या पेटीमध्ये भरला. पत्र्याची पेटी डोक्यावर घेतली, STला गेलो आणि त्याच्यानंतर सातारा गाठलं. तर ते मी तिथं विचारलं, त्यांनी सांगितलं बाबा ते मोळाचा वडा म्हणून सातारला आहे, तिथं तुम्ही जावा. तिथपर्यंत मी संध्याकाळी ती पत्र्याची पेटी डोक्यावर घेतली, 7 ते 8 किलोमीटर मी चालत चालत तिथं गेलो. तिथं इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट असं लिहिलं होतं. त्या वॉचमनला विचारलं की मला बटन दाबले की लाईट लागते, त्याचा कोर्स करायचा आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही आतमध्ये कोणाला तरी विचारला. एक सर जात होते त्या वरांड्यातनं, त्यांना म्हटलं मला बटन दाबले की लाईट लागते, त्याचा कोर्स करायचा आहे. ते म्हणले तुम्ही वायरमनला अर्ज करा. ते साध्या पांढऱ्या कागदावरती एक अर्ज केला, त्या पत्र्याच्या पेटीमध्ये तो टाकला आणि त्याच्यानंतर 8 दिवसानंतर मला त्यांचं बोलवणं आलं आणि ते झाल्यानंतर माझी इंटरव्ह्यू झाली, मला ITIला सिलेक्शन झालं. आता ज्यावेळी मी सातारमध्ये होतो, राहणार कुठं, खाणार, ST स्टँडवरती झोपलो होतो. रात्री 2 वाजता पोलिसांनी मला ते काठीनं डोसलं, ए इथं झोपायचं नाही, का झोपणार इथं? म्हटलं साहेब माझं इथं कोणी नातेवाईक नाही, ओळखीचं नाही आहे. तर म्हणजे इथं नाही झोपायचं. ती पत्र्याची पेटी डोक्यावर घेतली आणि गेटच्या बाहेर गेलो. तिथून बघतो की ते पोलीस कधी जातात, एक तासा 2 तासांनी ते पोलीस गेले. परत तिथं मी आलो आणि त्याच्यानंतर म्हटलं की आपल्याला 2 वर्ष इथं काढायचे आहेत, आपल्याला असं जर केलं तर आपलं ITIचं शिक्षण कसं होणार. सातारचं ST canteen आहे, तर त्या शेट्टी साहेबांना मी भेटलो की म्हटलं साहेब मी ITIला जॉईन झालेलो आहे आणि मला राहायची सोय नाही आहे, मला जर आपल्याकडे कॅन्टीनमध्ये वेटरचं काम दिलं तर बरं होईल. ते म्हणे काय हरकत नाही, उद्यापासून रात्री 11 ते पहाटे 5 अशी तुझी ड्युटी. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, तुम्हाला सांगतो रात्री मी रात्री 11 ते पहाटे 5 कॅन्टीनमध्ये वेटरचं काम करायचो आणि दिवसा मी ITI करायचो. हा हा म्हणता 2 वर्ष माझी संपली आणि मी ITIला पहिला आलो. मला 82% मार्क्स मिळाली. मला महिंद्रा सिंटर्डचं मला प्रिन्सिपॉल साहेबांनी महिंद्रा सिंटर्डचं अप्रेंटिसचं लेटर दिलं, एक रिचर्डसन स्कोडास मुंबईचं लेटर दिलं, एक सातोडचं कुपरचं लेटर दिलं. आता पुण्याला यायचं, माझ्याकडे काही पैसे नव्हते, 3 रुपये मिळायचे तेवढ्यात ते महिना भागून जायचा. आणि त्याच्यानंतर मी असं मनाला वाटलं की बा आपण आजोळी जाऊया, आजीकडून 20 रुपये उसने घेऊया. 5:30 वाजल्या होत्या, आजी वरांड्यावर बसली होती. आजी म्हणली, बाळा हे कसं काय रे तो आला एकदम घामाघूम झालेलो, कारण सायकलवरती सातारमध्ये टांग मारली तर डायरेक्ट 45 किलोमीटर थांबली, तिथंच सायकल माझी थांबवली. आजीनं नऊवारी साडीनं माझं तोंड पुसलं. म्हणले बाळा कसा काय रे आला? की म्हटलं आजी मला पुण्याला जायचं आहे, मला 20 रुपये उसने दे, मी कामाला लागलो की तुझे पैसे मी आणून देईन. आता आजी म्हणले बाळा माझ्याकडे पण नाहीत ना रे. मी म्हणलं मग जर तू 20 रुपये देणार नसशील ना तर मी जेवणार नाही आहे. आता ज्यावेळी आपला नातू जसा हट्ट धरतो तसा आजीला माझ्या हट्टाचा कळवळ आला. म्हणले बाळा तो शांत राहा, तो जेवण करून घे, मी तुला उद्या 20 रुपये देते. म्हणलं आजी नक्की देणार ना, प्रॉमिस ना? आजी म्हणली हो बाळा तुला वचन दिलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आजीनं 20 रुपये माझ्या हातात ठेवल्या, 2 भाकरी फडक्यातमध्ये बांधून दिल्या. आणि त्याच्यानंतर मी ते सायकलला ते हँडलला ते भाकरी बांधल्या, कपड्याची बांधलं आणि मी सातारला आलो. आणि त्याच्यानंतर माझी पत्र्याची पेटी कॅन्टीनमधनं घेतली, पुन्हा गाठलं. त्या पुण्यामध्ये माझी इंटरव्ह्यू महिंद्रा सेंटरमध्ये इंटरव्ह्यू झाली. आणि त्याच्यानंतर साहजिकच ITIच्या मुलाला सगळे प्रश्न विचारतात आणि मी पहिला आलो, त्याच्यामुळं जे काही टेक्निकल प्रश्न त्याची सगळी उत्तरं दिली. 1 तास इंटरव्ह्यू झाल्यानंतर मला त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला कळवतो म्हणून. आता ते कळवतो म्हणल्यावर मला धस झालं. म्हणलं साहेब मी तुम्हाला खरं सांगतो की मी माझ्या आजीकडं 20 रुपये उसने घेऊन आलो आहे, माझे 12 रुपये खर्च झालेत, माझ्याकडे 8च रुपये राहिलेत आणि मी आता गावाला गेलो आणि तुम्ही मला जर परत कळवलं तर माझ्याकडे यायला पैसे नाहीत, तुम्ही मला आता नाही म्हणला तरी चालेल, तुम्ही जे काही निर्णय ते मला तुम्ही आत्ता सांगून टाका. असं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं अजून 24 मुलाचे इंटरव्ह्यू घ्यायचे आहेत, तुम्हाला जर आमचा निर्णय ऐकायचा असेल तर तुम्हाला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत थांबावं लागेल. 6 वाजता मला शिपाई बोलवायला आला आणि मी तिथं गेलो. मनानं तयारी केली की होय की म्हणतील किंवा नाही म्हणतील. मी गेल्या गेल्या त्या देसाई साहेबांनी माझ्या हातात 100 रुपये महिन्याला स्टायपेंडचं पत्र ठेवलं आणि उद्यापासून तुम्ही जॉईंट व्हायचं म्हणून सांगितलं. मला स्वर्ग ठेंगणा झाला. 100 रुपयाचं पत्र मी खिशात घेतलं, गेटवरती आलो, ती पत्र्याची पेटी डोक्यावर घेतली आणि त्याच्यानंतर जिकडं रस्ता दिसेल तसं चालत गेलो. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे, 1 वर्ष त्या पाण्याच्या टाकीच्या खाली उघड्यावरती राहून माझा अप्रेंटिस पूर्ण झालं. मी NCTला पहिला आलो, मला 88% मार्क्स मिळाली. महिंद्रा सिंडर गिफ्ट म्हणून माझ्या हातात परमनंट लेटर ठेवलं. माझी जी गरिबी होती ते आता चांगले सुखाचे दिवस आले. मी महिंद्रा सिंटेडला वायरमनचं काम करत असताना मी नोकरी करत DE केलं, AMI केलं, वायरमनचा सुपरवायझर झालो, इंजिनियर झालो, मॅनेजर झालो. त्याच्यानंतर बुवा घरी बसून काय करायचं, मला अनुभव होता आणि माझ्या डोक्यात बुवा आपण पण काहीतरी करायचं. मी त्या पिरियडमध्ये अख्ख्या MIDC भोसरीमध्ये सगळ्या वर्कशॉपमध्ये काम केलं आणि त्याच्यानंतर माझ्या उद्योगाची सुरुवात झाली. आणि ज्यावेळी सुरुवातीला काय धंदा चालत नाही आहे त्यावेळी माझी बायको मला म्हणाली, महिला खूप हुशार असतात आणि तिला नवऱ्याचं हित कशात आहे ते कळतं, महिला नेहमी चांगल्या सल्ला देतात. बायको म्हणली, अहो हे तुम्ही हे धंद्याचं खूळ डोक्यातनं काढून टाका, चांगले तुम्ही मॅनेजर होता, चांगले DGM होता आणि तुम्हाला हे धंद्याचं खूळ कुठनं डोक्यात आलं हो, तर तुम्ही हे धंद्याचं खूळ काढा, नाहीतर मी माहेरी निघून जाईल. आता महिला एकदा पहिल्यांदा प्रेमातनं समजून सांगतात, ते नाही ऐकलं तर मग ते फणा काढतात. आणि असं आमच्या मॅडमनी परत 15 दिवसांनी फणा काढला, मी चालली माहेरला, तुम्ही काय डोक्यातलं धंद्याचं खूळ काढत नाही आहे. त्याच्यानंतर मॅडम माहेरी निघून गेल्या आणि त्याच्यानंतर माझा धंदा हळूहळू वाढत गेला आणि मला मद्रासचं बोलवून आलं, मिस्टर माने You have to come Chennai day after tomorrow, there is a board of director meeting. आता मी म्हटलं बाबा त्यावेळी मला काय इंग्रजी होती एवढं प्रभुत्व नव्हतं, पण 2 वेळा येस म्हणायचं आणि 2 वेळा नो म्हणायचं. मी म्हणलं येस सर, येस सर. त्याच्यानंतर Mister Mane when you are coming, मी म्हणलं नो सर, नो सर. त्या नायर साहेबाला वाटलं बराच मोठा माणूस आहे. त्यांनी ठरल्याप्रमाणे Mister Mane I am sending air return ticket, त्यांनी विमानाचं तिकीट पाठवलं. आणि तुम्हाला काय सांगू, त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी स्कूटरला किक मारली, पुण्याच्या एअरपोर्टला गेलो, मद्रासला गेलो आणि तिथं गेटवरती 3 फूट बाय 2 फुटाचा बोर्ड गेटवरती घेऊन welcome to Ramdas Mane Chennai असा बोर्ड लिहिलेला. मला कौतुक वाटलं, म्हणलं आमच्याकडे मंत्र्यासुद्धा एवढा बोर्ड मिळत नाही आहे. त्यांनी डायरेक्ट 5 स्टार हॉटेलमध्ये माझी रवानगी केली, हॉटेल श्रीलेखा कॉन्टिनेंटलमध्ये. आणि दुसऱ्या दिवशी बोर्ड ऑफ डायरेक्टरची मीटिंग झाली, मला 6 लाख रुपयाची ऑर्डर फायनल झाली आणि त्याच्यानंतर मी खुशी खुशी परत आलो. माझं धंद्याची अशी सुरुवात झाली. आज तुम्हाला सांगतो, भारतामध्ये मद्रासपासून दिल्लीपर्यंत आणि मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं काय थर्माकोल बनतं त्यातलं 80% थर्माकोल माझ्या मशीनमधनं बनतं. भारतात 128 प्रोजेक्ट दिले, 12,000 लोकांना रोजगार मिळाला. एवढंच नव्हे तर बाहेरच्या 45 देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras Al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan एवढ्या देशामध्ये 352 प्रकल्प थर्माकोलचे निर्यात केले. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, आणि जगातलं सर्वात मोठं मशीन बनवलं होतं लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. मित्र हो, छोट्याशा खेडेगावातनं आम्ही आलो. आज जगभर, म्हणजे आज मी आणि माझी बायको जगभर प्रवास केला, पृथ्वीला 3 वेळा वेढा मारला, 182 देशात आलो. मित्र हो, माझ्या छोट्याशा खेडेगावाचं मी नाव लौकिक अगदी साता समुद्रापर्यंत नेलं. तुम्ही पण मेहनत करा, तुम्ही पण कष्ट करा आणि जिद्द जर असेल तर नक्की माणूस यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीये, हा माझा विश्वास आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.